एकाच प्रश्नाचं उत्तर आहे.
होय होय काय काय उमेदवारांचं म्हणणं आहे ते सांगा सुरुवात.
पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये आपण बघतात की अनेक तरुण आमचे या ठिकाणी मध्ये माझ्याकडे संभाजीनगरला भेटले, जळगावला येऊन गेले, इथे आले. देवेंद्रजीची भेट त्यांनी मागितली होती, देवेंद्रजीचं बोलणं त्या ठिकाणी झालेलं होतं. काल या संदर्भामध्ये मी देवेंद्र जाऊन भेटलो आणि अधिकाऱ्यांसमवेत आम्ही चर्चाही केली. त्यांचं म्हणणं आहे की अजून थोडं एक्सटेन्शन, कारण कोरोनाचा काळ गेला, त्यानंतर तारीख ठरली बावीस तेवीस, पण त्यावेळेला भरती झाली नाही आणि म्हणून आमचं वय जात आहे, आमचं वर्ष वाया जात आहे आणि म्हणून आपल्या समोरच मी देवेंद्रजीशी त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे. त्यातून सन्मान्य तोडगा काढला जाईल. देवेंद्रजींनी सांगितलं एक वर्ष एक्सटेंड करून आपण आता पुढे लगेच नऊ हजार पोलिसांची भरती जागा त्या ठिकाणी आता पुन्हा भरती केली जाणार आहे आणि लगेच कंटिन्यू, आता म्हणजे उशीर लागणार नाही पण कंटिन्युएशन मध्ये ती प्रोसेस राहील. नऊ हजार पोलिसांची भरती ज्यावेळेला होईल जागेंची त्यावेळेला यांचाही समावेश त्या ठिकाणी केला जाईल. पण तरी अजून काही तांत्रिक अडचण आहे म्हणून मी मंगळवारी साहेबांची वेळ घेतलेली आहे. आपल्यासमोर साहेबांचं त्यांचं बोलणं करून दिलं देवेंद्रजींचं. मंगळवारी यांच्या शिष्टमंडळाशी आम्ही त्या ठिकाणी साहेबांचं मी बोलणं करून देईल, अधिकारी राहतील आणि त्यातून सन्माननीय तोडगा आम्ही त्या ठिकाणी काढू.
वयाची अट कोणती ग्राह्य धरली जाणार? वयाची अट कोणती ग्राह्य धरली जाणार?
त्यांनाही ते मान्य झालं. देवेंद्रजी त्यांचं मी फोनवर बोलणं करून दिलेलं आहे, त्यातून त्यांचंही समाधान झालेलं आहे आणि मंगळवारी त्यांचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी मुंबईला येणार आहे. त्यांनी आता आपलं आंदोलन थांबवलेलं आहे.
ओके, धन्यवाद. चला.
विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमी कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची शंभर टक्के हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये शंभर टक्के रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुला मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.